जगाचा भारतावर विश्वास असून सेमी कंडक्टर क्षेत्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी भारतासोबत काम करण्यास जग उत्सुक. सेमिकॉन इंडिया 2025च्या उद्घाटन प्रसंगी पंतप्रधानांचं प्रतिपादन. सेमीकंडक्टर क्षेत्रातील चिप्सचा डिजिटल डायमंड असा उल्लेख करून स्वदेशी निर्मितीचं महत्त्व पंतप्रधानांनी केलं अधोरेखित. काँग्रेस राजदच्या मंचावरून आपल्या आईबद्दल बोलली गेलेली असभ्य भाषा अत्यंत वेदनादायक. बिहारमधल्या कार्यक्रमात पंतप्रधानांची विरोधकांवर टीका. मराठा उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील आणि मनोज जरांगे यांच्यात चर्चा. हैदराबाद गॅझेटची तत्काळ अंमलबजावणी करण्यास उपसमितीची मान्यता, जरांगेंचाही होकार. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारनं सादर केलेल्या प्रारूप मसुद्याबद्दल मनोज जरांगे यांचा सकारात्मक पावित्रा, मात्र काही बदलांचा प्रस्ताव. मराठा कुणबी विषयक शासन आदेश काढण्यासाठी जरांगे यांची सरकारला 2 महिन्यांची मुदत. जरांगेंच्या 6 मागण्या सरकारनं केल्या मान्य, लवकरच शासन आदेश जारी करणार. मराठा जातीचा ओबीसी संवर्गात समावेश करू नये आणि मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ नये या मागणीसाठी नागपुरात राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं आंदोलन सुरू. माहेरवाशीण गौरींचं आणि 7 दिवसांच्या गणपतींचं आज होणार विसर्जन. आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट मंडळानं महिला विश्वचषक स्पर्धेतील बक्षिसांमध्ये केली 4 पटीनं वाढ. विजेत्या संघाला मिळणार 40 कोटींचं बक्षीस.